हाय, welcome, सुस्वागतम. लाईक कोणी केलं? Thank you so much like केल्याबद्दल. या आईस्क्रीम खायला. आईस्क्रीम आणली पण चांगलीच नाही. आता आणली तर खावंच लागेल ना, पैशाची आणली ना आपण. फेकून द्यायला चांगलं वाटतं. आपण एवढे मास जोडत का होय? व्हिडिओ कोणी कोणी पाहिला? संगीता अंकुश गायकवाड व्हिडिओ कोणी पाहिला? भावना बहिण जाऊन नक्कीच बघा. संगीता अंकुश गायकवाड ब्लॉग टाकलाय मी मस्तपैकी छान, तर नक्कीच जाऊन बघा. संगीता अंकुश गायकवाड. अनिल तुझी माय काय गोधडीत झोप, गोधडीत मुतती का काय होय? त्याच्यामुळं तू दुसऱ्याला म्हणतोस की मुतून झोप गोधडीत. तर मला असं वाटतंय तुझी माय गोधडीमध्ये झोपल्या झोपल्या बोट घालून घेती आधी चिमणीमध्ये आणि मग मुतती गोधडीमध्ये, आणि तीच गोधडी आहे ना तुला चाटायला देते, नाही तर खात असेल. नाही तर मला असं वाटतंय तू तुझ्या माईच्या गोधडीमध्ये जाऊन झोपत असेल. खपाखप टपाटप तुमचं रोज.
बेशरम माणूस हुंडगा. हाय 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 सगळ्यांना, हाय हाय हाय. कसे आहात भावांनो बहिणींनो? Welcome to, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. रोहनची माय फालतू झालेली आहे, तर रोहनच्या मायला आता आपण धंद्यावर बसूया. अं, कामाला बरं लाईक करा सगळ्यांनी, खपाखप टपाटप लाईक करा सगळ्यांनी एक एक भावंड बहिण. आणि हो, ज्यांना ज्यांना आपला मसाला पाहिजे असेल नक्कीच ऑर्डर करू शकताय तुम्ही. मसाल्यासाठी खूप छान मसाला आहे, गावरान एकदम आपला घरगुती मसाला आहे बरं का, झणझणीत एकदम मस्तपैकी. तर नक्की म्हणजे नक्कीच ऑर्डर करा मसाल्यासाठी. आता सध्या शेवाळ्या असं सांडगे पण खूप छान आता, आवाज पण नाही केला. सांडगे पण मस्तपैकी आहेत, झणझणीत गावाकडचे एकदम खणखणीत वाळाले. आणि आता आखरी आखरी आपला स्टॉक आहे, याच्यानंतर मग आता आपण सांडगे बंद करणार आहोत, कारण की आता पाऊस पडणार आहे आपल्या इकडं, पावसाची सुरुवात व्हायला लागली आता. मग आता सांडगे टाकायचे नाही फक्त एवढे. आता आपल्याला किती पहिली दहा किलोची ऑर्डर होती, ती दहा किलोची ऑर्डर आपण पूर्ण केलेली आहे. आणि आता पूर्ण म्हणजे चार पाच किलो आहेत. तर लक्की लवकर लवकर तुम्ही मला मेसेज टाका. मसाला खूप छान आहे ताई. Oh my God, thank you Anjana ताई, अंजना जाधव. आयु अंजना आहे काय? अंजाबाई आहे काय आमची? ओ बाई, काय माहिती आमची अंजना आहे का दुसरी आहे तर. अंजना बाई तू आहेस काय? मला हाय हॅलो सा टाक, नाही तर मग मी दुसऱ्यालाच म्हणेन तुझं होय. नक्कीच मला तुम्ही ऑर्डर करू शकताय. एक मसाला खूप छान आहे बरं बरं का आपला, एकदम गावरान मटणासाठी झणझणीत मटण. तुम्ही मटण करा. हो मीच आहे. ओ my God, कशी आहे अंजाबाई, बरी आहे का? माझी बहीण आली बरं का, अंजना जाधव. अं, तिनं मसाला नेला होता. कसा आहे का बाय? खाल्लास का तू मंजना आपला हे मंजना आहे का? मसाला खाल्लास का बाय? मटण केलं होतास का? वांग्याची भाजी केलती का बटाट्याची भाजी केलती सांग. ताई तुम्ही चंद्रकोर टिकली नाही लावली? हो नाही लावली की गडबडी गडबडी मध्ये लावली. मला पण मसाला करायचा आहे ताई. ना ओके ओके ओके, ऑर्डर करा तुम्ही. माझा नंबर घ्या, एकोणनव्वद पंच्याहत्तर बासष्ट पंचवीस एकोणतीस हा माझा नंबर आहे. तर तुम्ही नक्कीच मला या नंबरवर कॉलिंग होत नाही हा, आधी सांगते, बंद ठेवलेला आहे बघा कॉलिंग, कारण तुम्हाला माहिती आहे काही लोक बदगे नासके किडे काही पण कमेंट म्हणजे काही पण बोलतात, रातच्याला दोन वाजता तीन वाजता फोन करते. तर तर त्याच्यामुळे आहे ना मी बंद केलाय. तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकताय. चिकन बनवले मी त्यामध्ये. अरे वा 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 वा, खूप छान खूप छान, एक नंबर. कसं झालं होतं का बाई? मस्त झालं का? अगं मागून केलाय मी, लय मस्त झालाय आमचा बाई, तुला काय सांगू. मागून जे केला आहे का एवढा भारी झाला. त्याच्यातला पाच किलो काढून तुला मी वीस किलोचा केला होता आणि तो इतका भारी लागाय तुला काय सांगू. आता चिकन पण केलंय मी त्याच्यामध्ये, त्याच्यातला पाच किलो काढून तुला मी म्हणलं बाबा आता मला माझ्याकडून आता होतोय का नाही असं, म्हणजे तसं तर होतोय, पण कसं आहे माहितीये का, मसाला मी त्यात जास्त टाकलेला आहे आणि त्याच्या आपल्या मसाल्यामध्ये फक्त आणि फक्त भांडणं भेटणं खोबरं नाही आणि कांदा नाही. कसं नाहीये की आमच्या गावाला खोबरं आणि कांदा नाही टाकत, तरी पण एका ताईची मला पाच किलोची ऑर्डर आलेली आहे खोबऱ्याची, खोबरा कांदा लसूणची. तर मला ताई थांबा आता थोडंफार, कसं आहे माहिती का, एवढी दगदग झालेली जीवाची, लय दगदग झालेली आहे. कालच गेलते बाय. आज बाई व्हिडिओ पाय गे या संगीता अंकुश गायकवाड व्हिडिओ टाकलाय बघ, नक्की बघ आणि मला तिथं कमेंट टाक. संगीता अंकुश गायकवाड कमे व्हिडिओ टाकला मी ब्लॉग सकाळी, लग्न होतं आतूच्या पोराचं, तर तिथे जाऊन बघ. आतू सगळं सांगत नाही आता. तर जान्हवी ताई ही बघ माझी बहीण आहे अंजना जाधव, तिला हाय हॅलो कर. आणि आजबाई ही आपली ही आहे जान्हवी आहे, पुण्याची आहे, मै लय चांगली बहीण आहे बरं का. ही पण माझ्या बहिणी म्हणजे बहीणच आहे मायावाली, खूप छान आहे तिचा स्वभाव बरं का. भाऊ येणार आहे मग भाऊ पाठ भाऊकडं पाठवून दे मला. आ बापरे, तुला त्याच्यातलाच पाठवून देते, खरंच तुला पाठवून देते. खूप छान झालं, एकच नंबर, घरातल्या सगळ्यांना आवडलं. बाजरी काय बाजी काय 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 बाई बोलली, बाजूची बाई बोलली मला पण दोन किलो मागून द्या. नक्कीच नक्कीच. आता आपण पर्सनल कुरिअर लावलेला आहे, पर्सनल कुरिअरने तुमच्याकडे दोनच दिवसात मसाला येईल, म्हणजे मुंबईला दोनच दिवसात. थोडेफार वीस तीस रुपये जाते ना तुम्हाला, पण तुमच्याकडे दोनच दिवसात येईल. त्याच्यामुळे मी ती पोस्टाने पाठवत नाही आता. आणि thank you so much, तुला मसाला आवडला आज बाई. आणि येसवर पण पाठवून देते तुला, येसवर पण त्याच्या संग येसवर टाक, त्या कोड्यात संग लय भारी होऊन जातंय बघ येसवर. तुला तर माहित असेल ना, येसवर खाल्ला असेल ना तो, का नेला असं काय इथून तो येसवर. काय ग ताई मसाला पण मला पण पाहिजे. हो द्या, ऑर्डर करा ना तुम्ही, नक्कीच ऑर्डर करा. खूप छान ऑर्डर मसाला आहे आपल्यावाला. भावांनो बहीण मी तुम्हाला वाटलंच तर थांबा एक मिनिट मसाला दाखवत्या. आणि ही माझी बहीण आहे, मुंबईला असती, कोण्या एरियामध्ये राहती मला नाही माहिती आहे, पण कोण्या एरियात राहते का बाई? माझ्या जाऊबाईला दोन किलो पाहिजे. नक्कीच घ्या, नक्कीच घ्या, खरं सांगायला आले मी, कारण की आहे ना. आणि हो जाऊबाईला सांग कसा वाटला कसा नाही, हो की नाही.
तर मी इंस्टावर आणि युट्यूबवर आहे ना, याच्यावर इंस्टावर मी मसाल्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर तुम्ही नक्कीच जाऊन बघा. कारण की मी आता खोलला असता, पण काय झालंय माहिती का, ते खोलला की सर तुम्हाला असं मला एक तर मसाल्याची ॲलर्जी, माझ्या तोंडाला लगे आगाग होती. तर मी म्हणलं चला खाल्लेला आहे पण नेला नाही. आणि मग मला सांग ना, मी येसवर घेऊन देते ना तुला एक किलो, पैसे पाठवशील ना आजबाई? हा का कप्पाबाईला दिला पण नाहीये. कप्पाबाई म्हणते, कप्पाबाईच्या नवऱ्याने फोन केला, म्हणतोय मसाला लय चांगला आहे. आम्ही म्हणलं मसाला कुठे दिलाय म्हणलं मी, मला आजूबाईला दिला मी मसाला. पवई फिल्टर पाड्याला, हा पवई फिल्टर पांड्याला राहते. हा हा मी मुंबईला राहते माझी बहीण. ताईच्या हातात अन्नपूर्णा आहे, मस्तच असणार मसाला. तुला तर म्हणले मी पाठ पाठवते हे, तर पाठवणार नाही ॲड्रेस. ताई भाजी बनवून बघितली, माझ्याकडून मसाले नेऊन त्यांना आवडलं, ते बोलले नक्कीच पुढच्या वर्षी मला पण घेऊन ये. वाव, खूप छान खूप छान. अगं ताई लांबचा लांबचा आण मसाला भाजा छोट्या चमच्याने असं लागते. बरोबर ठीक आहे. लांब चमचा आहे ना, आपण वर ठेवून दिलाय सज्जावर, आणि त्यांनी भाजता येतोय मला, असं काय नाही की मी भाजू शकत नाही म्हणून. दहा दहा वीस वीस किलोचा मसाला भाजते मी एक एका टायमाला, माहितीये का. दोन दिवस थोबाडाची आग होती, पण भाजणार म्हणजे भाजणार. हो मसाला सुरेश भाऊ मसाल्याचे दाखवू शकते तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊन बघा. मग इंस्टाग्रामचा अकाउंट आहे संगीता गायकवाड सतरा, तर तुम्ही नक्कीच जाऊन बघा, मी तिथं मसाला दाखवलेला आहे बघा. हो पाठवा बरोबर. ताई तुम्ही आमच्याकडे या, आम्ही जवळ आहे. येवल्यात. अच्छा अच्छा बरोबर. तुला काय करते माहिती का अंजूबाई, एक किलो हे पाठवते काय येसवर पाठवते, आणि मसाला मला सांग किती पाठवत आहे, आणि पैसे पाठवून द्या, सांगून ठेवते आधीच. हा हाजी बहीण, ही ताई पण काय शहाणी आहे, आम्ही जसं काय फुकट गेला. <laughs> ताई एक गाणं बोला. गाणं कोणचं बोलू आता? लाईक करा ना नोबड्या, हा कप्पा कपटा पटा नुसतं बघताय का? लाईक करा की. हे बघा माझ्या स्क्रीनवर जे मोबाईल, तुमचा मोबाईलचा स्क्रीन आहे का, जे माझा चेहरा आहे का, तिथं टच करा, टच करा तिथं, मग तिथं तुम्हाला कीबोर्ड येईल, तिथं असं असन त्याच्यावर टच करा.
रेट किती आहे? एक हजार रुपये किलो आहे सुरेश भाऊ आपल्या मसाल्याचा. पण असं नाही एक हजार रुपये तुम्ही म्हणता एक हजार रुपये का ताई खूप महाग आहे. आपल्या मसाल्यामध्ये चार प्रकारच्या मिरच्या, चार प्रकारच्या, असं नाही एकच प्रकारची मिरच्या. एक प्रकारची अशी तर मी काही लावलं असतं, काही पण तुम्हाला दिलं असतं. पण ज्यांनी ज्यांनी मसाला खाल्लाय का, ज्यांनी ज्यांनी पहिलं एक एक किलो मागितलाय त्यांनी डबल चार चार किलो मसाला मागितलाय. सांडगे पण पाच पाच किलो शेवाळ्या मागितल्यात. तुम्हाला काय सांगू, शेवाळ्या सांडगे आणि मसाला खूप गेलाय आपल्यावर. मी केलं ताई लाईक, बरोबर. पगार याय ना अजून आठ तारखे देत आहे बोलतोय पेमेंट, मग जेवाय आणि मला बुक करून ठेव माझ्या, मी आठ तारखेला फिक्स ऑर्डर करणार आहे ताई साहेब. बरोबर. हो ग बाई, पाठवते पैसे, तुझ्या मेहनतीचा आहे त्याच्यामध्ये. <laughs> बरं बरं बरं. ताई दाजी कुठे आहेत? कामाला गेले तर. तू दिला होता काय का बाईला मसाला दिला होतास काय त्याच्यातला? मी तुला एवढं सकत दिलता थोडा, मी देणार होते पण तिचा पोरगा गेला ग, तिचा पोरगा काहीच नाही मला. तरी मी तिला सांगून गे सांगलं होतं की बाई तुझा पोरगा चालला ना जेव्हा औरंगाबादला यायला ना तेव्हा मला फोन लाव, मी आपल्या भाऊ उमेश भाऊ पैसे पाठवून देते मसाला. पण ते काहीच नाही म्हणले. मग मी तरी काय करू सांग बरं. आता तू मागावला तुला दिला का नाही सांग. पहिलं लाईक मग गाणं फुकट अजिबात नाही. हो बरोबर बरोबर, पहिलं लाईक करा. ताई किती टाकावा लागतो भाजीत मसाला? तुम्हाला जर लई तिखट लागत असेल तर दोन, आणि जर कमी तिखट लागत असेल तर एक. तुम्ही जर तीन ते चार लोक असताना घरी तर एक चमचा, आणि तुम्ही जे पाच सहा जण असले घरी तर दोन चमचे बस. आपल्या इकडं गावरान गव्हाची शेवळी आहे, सांडगा आहे, चटपटीत मसाला आहे. चटपटीत मसाला आहे सहाशे रुपये किलो. आणि घरगुती गावरान झणझणीत मसाला जो की मटणासाठी हर भाजीसाठी तुम्ही वापरू शकताय. हर भाजीसाठी डाळ, वरण, बैंगन, बटाट हर भाजीमध्ये तुम्ही वापरू शकताय. तो आहे एक हजार रुपये किलो. तर घेऊन बघा. हो लग्नाला गेले होते की काल. कोणी कोणी बघितला संगीता अंकुश गायकवाडला ब्लॉग? ताई गाणं बोल, माझं मजा नाही येत. नाही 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 लाईक लाईक पाहिजेत मला, शंभर तरी लाईक द्या तेव्हा मी गाणं म्हणेन. थंडी हवाए गा के सुनाए मेरी निगाहे. बस का आता लाईक करा. चला अर्धच म्हणले गाणं. हो दिला होता, ती बोलली मला पण दे त्याच्यातला थोडासा, मग मी पण मागवते नंतर. अच्छा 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 अच्छा, ओके ओके ओके. हा मी तेच म्हणले की तिनं काय मागे म्हणजे ती मी तिला म्हणले होते ना तुझा पोरगा जायच्या टायमाला औरंगाबादला यायच्या टायमाला सांग मला, मी पाठवते त्याच्यापाशी. मी पण लाईक केलं. गोळा मस्त, काय गोळा मस्त होता का?
ओ my, दोनदा गोळा घेतला जान्हवी, काय सांगू तुला, फेकण्यातच गेला बाई. अरे ते सुधरूच देणार लोक, नुसतं selfie selfie selfie, video selfie, होता एक सेल्फी, होता एक फोटो. अरे खाता खाता ते हातातून पडला एकदा, भूक तर एवढी लागली, उलट्या झाल्यात मरणाच्या. बसले तेवढा जरासा खाता खात ते गोळा, दाजी माझ्याकडे रागो रागो बघायला लागले. दोनदा गोळा पडला ना, दहा दहा रुपयाचं नुकसान झालं की वीस रुपयाचं नुकसान झालं. मग काय, मग घेतलंच नाही, म्हणलं जाऊ दे आता. अं, मी हैदराबादला राहतो, तुम्ही पाठवू शकता का ऑनलाईन? ऑनलाईन मी काय करते माहिती आहे का सुरेश हो, मी विचारते, कारण की हैदराबादच्या खूप आपल्याला हे आल्या तर नऊ ते दहा आपल्याला हैदराबादच्या मसाल्याच्या ऑर्डर आल्या तर, पण मी काय घेतलेच नाही बरं का. मी म्हणलं एवढ्या लांब कसं द्यायचं काय, पण मी नक्कीच विचारून बघ ना त्या दादाला की हैदराबादला तुम्ही पाठवताय का. माझ्यासाठी बोल की गाणं जेव्हा भेटल तुला मी पुण्यात, प्लीज. हो जावा भेटल मला तू पुण्यात, तुला चपली ना आणि नवनात. <laughs> जान्हवी म्हणे ना, ए बाई मला का हाणा लागली चपली ना. हो my God. Hi madam ji, Jai Bhim, Jai Bhim. Hi hi hi. लई बडबड झाली ना आता, थोबड पण दुखायले. तुम्ही कुठे आहात? मी काय औरंगाबाद जिल्हा जालना माहिती आहे का तुम्हाला? जालना माहिती आहे का? जालना, मी तिकडे असते बघा. मग तुम्ही विचारून बघा ना कुरिअर वाला की बाबा येऊ शकताय का. मग पत्ता कशाला सांगायचा आहे? हा बाई म्हणा बाई, जावा भेटल मला तू पुण्यात, तुला चपली ना आणि नवनात. आहे का ना जान्हवी? ताई खूप छान गाणं आहे, thank you. त्या बायका कशा भाग भागत होत्या नाचता बघत होत्या नाचताना. आज बाय व्हिडिओ पहा बरं का, संगीता अंकुश गायकवाड टाकलाय मी ब्लॉग मस्त पैकी, तिथं कमेंट पण टाक. ताई मुंबईला आला तर नक्कीच आमच्या घरी या. बरं बरं बरं. नमस्कार संगूताई, कशा आहात? हो नमस्कार नमस्कार, कशा आहात लक्ष्मीताई, बरे आहात का?
लाईक कोणी करीत नाही, फक्त बघा तिथं. लाईक करा यार एक एक. खपा खप टपाटप. ये लवकर, तुझ्या मार तुझा मार पण आशीर्वाद आहे माझ्यासाठी, तू ये लवकर. ओ my God, येणार आहे. हा जान्हवी, पुण्याला नक्कीच येणार आहे मी, लवकर येणार आहे. अयो काल पुण्याला चालते की मी, तुला काय सांगू, मला काल तो ध्यान आलत. म्हणजे ते जे आहे का गंगापूर गाव, पुन्हा तिथून फक्त ऐंशी किलोमीटर आहे बघ. मी काल तिथे गेलते का गंगापूरला, तर तिथून पुन्हा फक्त आणि फक्त ऐंशी किलोमीटर आहे. म्हणजे अं, दोन एक घंटा लागला असता, दोन घंटे लागले असते. जाते मी का म्हणून चालली जा थांब की. किती माही हो बाप, किती उलट्या झाल्यात बाय, मरणाच्या उलट्या झाल्यात मला. केलं like like okay. I love you love you ताई, मी अंबड येथे आहे. ओके, मग काय करू तुम्ही अंबडच्या हात नाचू. लाईक केलं माय, लाईक केलं का अभिराज? धन्यवाद धन्यवाद. चारशे पाचशे जण येऊन गेलेत पण लाईक कोणी करत नाही. तो एवढे लोक आहेत नुसते बघून जाणार, लाईक कोणी करणार नाही. हो बघून हा नक्कीच नक्कीच कमेंट टाक मला. खूप त्रास होतोय तुला, गोळी नाही खाली. अगं गोळी खा, काही करा काही करा, त्रास होणार म्हणजे होणार, असं आहे मायावालं. लय त्रास होतो, गोळी पण खाली तर होतो. आणि ते तितक्यात ते बरं म्हणजे ते नेमकी एसी लावली होती आणि मला ते वास आला. मी लगेच बघितलं, मला अर एसी मला बाया, तुला मला बाया बाया ती एसी बंद कर लवकर म्हणलो. कशा आहात? मी ठीक आहे बाई. चल बाई मी पडते खाली. काल परवासानी दमले दिवसभर. हा लागायचं नसतं. काल परवासानी दमले, असे दमले तुम्हाला काय सांगू भावना बहिण. मानपाट एक झाली.
कपडे काय
<laughs> कोणत्या गावाला गेले होते? जाऊन बघा ना व्हिडिओ. मी व्हिडिओ टाकलेला आहे बघा, संगीता अंकुश गायकवाड मी केलंय. ओके ओके ओके, बघितले तू व्हिडिओ? व्हिडिओ पाहिला का? व्हिडिओ पाहिला अंजूबाई? नमस्ते, कशा आहात सगळेजण? पावसात जवळ बडी काय प्रवासात जवळ बडीशेप, लिंबू आणि आवळा सुपारी ठेवायची. मळमळ झाली की लिंबाचा वास घ्यायचा, त्रास कमी होतो. बाई जान्हवी, कसलं काय लिंबू घेते, आवळा सुपारी घेते, बडीशोप घेते, धनापुडी घेते, दाजीनं सगळं घेतलं. अजून माझ्या याच्यामध्ये आहे पर्समध्ये एवढी मोठी ती बडीशोप, पण नुसत्या उलट्या, मरणाच्या मला उलट्या. बरं उद्या व्हिडिओ नाही ना? उद्या नाही, संध्याकाळी व्हिडिओ टाकते पाच वाजता. मी औरंगाबादहून काय आणलंय, खूप छान आणलंय काहीतरी तुम्हाला दाखवायचंय. नक्कीच लाईक कमेंट शेअर करा. काय पाच वाजता व्हिडिओ टाकते संगीता प्रोडक्शनवर, हा बघा नक्कीच बरं का. जव भेटल मला तो पुण्यात, मला चपली आणि नवनादा. थंडी हवाय जानवी गाई गाई गा उलटी ही होणार हो ना. अभिराज भाऊ, काही पण खा, काही पण गोळी खा, काही खा, काही खा, मला उलटी होती म्हणजे उलटीच भावा काम काय माहिती, त्याच्यामुळे मी जात नाही बघ, कुठं जात नाहीये मी. कसं आहे माहिती आहे का, मला उलट्या होत्या त्याच्यामुळं. बाई ताई बाई तू आमच्या अहो कसले हाल करता ते माणूस बघा सुद्धा नाही मला तुमचं दाजी. कसला बघताय मला, बसताय कुशाल समोरच्या खुर्चीवर, त्या समोरच्या सीटवर, आणि मी माग मरते अशी पडते लोळते हे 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 करू करू, माहितीये का.
ठंडी हवाएं गा के सुनाए. तू चालू आहे का ना रजनी रंजी रणजित? तू किती पितुस? शंभर पितुस का दोनशे पितुस? भिंगरी पितुस का देसाड पितुस का मुताड पितुस तू? होय रणजित, मला तर वाटतंय मुताडच पित असेल. ठंडी हवाएं पागल बनाए ये प्यासी प्यासी. काही गाणं येत नाही. कुंकड कुंकड बघत आहे कधी कधी. छाने लगा ए नशा, ओठों पे बस तेरा नाम है, तुझे चाहना मेरा काम है, तेरे प्यार में पागल हूँ मैं. ज्यांनी ज्यांनी मला लाईक नाही केलं त्यांनी खपाखप टपाटप पटापट लाईक करा, नाही तर बघा बघा तुम्हाला तुमच्या मायबापाची शपथ, तुम्हाला तुमच्या आवडत्या व्यक्तीची शपथ आहे, तुम्ही जर नाही लाईक केलं तर बघा मग मला काय घेणं देणं नाही. मी तर गाणं म्हणून दाखवलं, लाईक करा. हाय डार्लिंग, हाय डार्लिंग कशाला म्हणतो साहेब बाप्पा? डार्लिंग बिर्लिंग म्हणू नको, ताई म्हण. ताई साहेब कशा आहात? जेवण झालं का? हो झालं झालं. काय सांगितलं ताई? हो मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? केलं हो लाईक. पवन दादा म्हणतोय केलं like. Love you love you जिंदगी. आज व्हिडिओ नाही केला ना काय नाही, आज लय दमले म्हणून झोपले जायचं. दाजी कुठं गेले बरं? दाजी कामाला गेलेत, मी बसत आहे घरी. दाजी कामाला जातात बिचार, दाजीला काम आहे की सांगा तुम्ही. होय. मी तुझे व्हिडिओ पाहता अशानेच लाईक करते. Thank you Swami Samarth. चला मग बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. लव you.
कोण आहे त्यो? हो, त्याची माय फळफळणारच ना आता बाबा, काय सांगू अभिराज भाऊ, त्याची माय कंडावर आलेली ना, तर मग ती फळफळणारच ना देवराजची माय. देव काय देवराईचा देव काय नाव आहे त्याचं कुत्र्याचं हरामीचं. चला बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.